yawal शहरातील सुंदरनगरी भागातील एका शेतकऱ्याच्या शेतातून तब्बल एकशे वीस मीटर काळ्या रंगाची केबल वायर अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे. केबल वायर चोरी झाल्यामुळे पुन्हा शेतशिवारात शेतकऱ्यांचे शेती साहित्याची चोरीचा मुद्दा समोर आला आहे. तेव्हा या चोरी प्रकरणी yawal पोलिस ठाण्यात दिनांक तेरा january मंगळवार रोजी सकाळी आठ वाजून अठ्ठावीस मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
yawal शहरातील सुंदरनगरी भागातील रहिवासी शेतकरी अरुण पंडित बारी यांचे yawal शेत शिवारात शेतगट क्रमांक एकवीस एकोणऐंशी ऑब्लिक दोन आहे. या शेतात त्यांनी पिकांना पाणीपुरवठा करण्यासाठी लावलेल्या विद्युत पंपाला तब्बल एकशे वीस मीटर लांबीची काळ्या रंगाची केबल लावली होती. चार हजार आठशे रुपये किमतीची ही केबल होती. ती कोणीतरी अज्ञात चोरट्याने तेथून चोरी केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अमित तडवी करीत आहे. छुट्टियां एंजॉय करनी है और घूमने जाना है तो बैग भरिए और निकलिए गोवा. होटल बुकिंग से लेके तो आपके बजट की होटल की बुकिंग, खाजगी पूल और play villa booking, taxi cab, bike और सारे सफ़र के साथ डिनर क्रूज, दूध सागर धबधबा, वाटर स्पोर्ट्स, आइलैंड बुकिंग, सारी बुकिंग आप अपने घर से ही कर सकते हैं. एक बार कॉल कीजिए जिमरा टूर एंड ट्रैवल्स के जावेद आलम को और अपने घर से ही प्लान कीजिए गोवा टूर और अपने बजट में एंजॉय कीजिए गोवा.